Shindkheda तालुक्यातील लोहगाव आदिवासी मुलींची प्राथमिक व माध्यमिक आश्रम शाळेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी. धुळे शिंदखेडा तालुक्यातील लोहगाव येथे श्री आबासाहेब सतीलाल भट्टा पाटील निवासी व आदिवासी मुलींची प्राथमिक व माध्यमिक आश्रम शाळेत 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांचा जन्मोत्सव निमित्ताने महिला शिक्षक दिन व बालिका दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होता. भारतातील थोर समाज सुधारक, देशातील पहिल्या मुख्याध्यापिका, शिक्षिका, कवयित्री, सत्यशोधिका सावित्रीबाई फुले यांचे कार्य समस्त महिलांसाठी प्रेरणादायी असून आज महिला सन्मानाने जगत आहे ती केवळ ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ज्ञानेश्वर पाटील सर यांनी केले. मुख्याध्यापक माननीय RY Sonawane sir तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय SS Pawara sir व सुनील चौरे सर तसेच आभार प्रदर्शन अमोल पाटील सर. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले विषयी विद्यार्थिनी व भाषण केले Uday Patil sir, Pawar sir, Vasai sir, Vasave sir, Shrimati Kiran madam, Yogita madam, Anita madam, Gawali madam, अध्यक्षिता madam तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थिनी मैत्रिणी कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. Ajinkya Maharashtra news सोबत प्रतिनिधी समाधान पाटील.